Good morning all, welcome to another blog. Shri Swami Samarth सगळ्यांना. सगळ्यात आधी स्वामी तुम्हा सगळ्यांच्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करत आजचा दिवस, नवीन दिवस आलेला आहे. नवीन दिवस खूप छान जाऊ दे आणि या दिवसात तुमचे जे रखडलेली कामं आहेत, अडलेली कामं आहेत, ती सगळी कामं होऊन तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश मिळू दे, हीच प्रार्थना करून आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया. मी वीकली 3 ब्लॉग्स आणण्याचा प्रयत्न करणार आहे. वातावरण अत्यंत मस्त आहे, बघा मी दाखवते तुम्हाला. काल खूप पाऊस झाला आहे आणि पावसामुळे काल तर झालाच आहे, पण आज पण पाऊस सुरू आहे. हो, मी जरा डाऊन आहे, तब्येत बरी नाही आहे, पण बरी असो नसो ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या कराव्याच लागतात. माझं शेड्यूल असं पॅक झालं आहे ना, मला स्वयंपाक करायला खूप आवडतं, पण मला असं खूप वेळ देऊन स्वयंपाक करता येत नाही आहे. कारण असं होतं आहे की <laughs> क्लासेस आहे. आता सकाळी माझी मुलगी गेली की 8 ते 9चा एक क्लास असतो, तो USचा आहे. USवरनं एका मुलीला मी शिकवते, ती माझ्या मैत्रिणीचीच मुलगी आहे. सो तिला संस्कृत आणि मराठी शिकवते. तर 8 ते 9 तिचं असतं. त्यानंतर 9 नंतर थोडेफार शाळेचे काही कामं असतात, पेपर काढणं किंवा जे आपले असतात. आणि मग बाळाला घेते, बाळासोबत अभिसोबत वेळ घालवते आणि त्यानंतर शाळेत जायची तयारी, कपडे प्रेस करा. आमचे बाबा कधी बाबा करून ठेवतात कपडे प्रेस, त्याच्यामुळे घरून तर सपोर्ट आहे, तो विषयच नाही आहे. सासूबाईंचा पण पूर्ण सपोर्ट आहे. आमच्याकडे स्वयंपाकाचा असा इश्यू नाही आहे, ज्याच्या हाती जे काम आलं तो ते काम करतो. इनफॅक्ट 2-3 दिवस, 4-5 दिवस जास्त झाले की मी पाहिजे तसं काहीच नाही करू शकत आहे. मला तब्येतीचा खूप प्रॉब्लेम होतो आहे, ओव्हर एक्झर्शन होत आहे आणि सारखी आजारी पडते आहे मी. म्हणजे गेला महिनाभर झाला म्हणायला हरकत नाही. कधी बॉडी पेन, चिकनगुनिया होऊन गेला. काय माहिती नागपूरचं वेदर सूट होत नाही आहे का, जेव्हा की आपण तर नागपुरातले आहो. इंदोरमध्ये खूप छान होतं सगळं, वेदर सूट होत होतं. काय माहिती आता, किंवा डिलेवरीनंतर थोडीशी बॉडी वीक होते, पाहिजे तशी काळजी घेतली नाही, आयरन कॅल्शियम घेत नाही, हे चुकीचं आहे. पण नाही राहत माझ्या लक्षात कुठलंच औषध घ्यायचं.
आणि दिवसभर शाळेमध्ये पण काम असतंच आणि तिथून आल्यानंतर परत ट्युशन्स असतात 10वी, 9वी आणि 8वीच्या. खूप मुलं नाही आहेत, सगळे मिळून 4, 6, 5 मुलं आहेत, 5-6 मुलं आहेत. सो पण प्रत्येक क्लास वेगळा वेगळा आहे, तर त्यांचं तेवढं तर घ्यावंच लागतं. आणि मग त्यानंतर माझी ताकद इतकी कमी होऊन जाते की मला त्यानंतर अबीरला सांभाळायचं, कारण हा बिलकुल रात्रभर झोपत नाही. तो अजूनही फीड करतो. 1 वर्ष 1 महिना झाला आहे तो. तो अजूनही फीड करतो आणि त्यामुळे तो रात्रभर झोपत नाही. जिद्दी आहे, त्याला वेळ देता आला नाही, त्याला पाहिजे तसं काही देता आलं नाही, त्यामुळे कदाचित असेल तो. आणि ते करू आपण, स्वामी करतील सगळं. आणि त्यानंतर मुलीचा अभ्यास घ्यायचा असतो. तिचे आता ऑलिम्पियाडचे एक्झाम्स लागलेले आहेत, मॅथ्स आणि इंग्लिश, स्पेल बीची उद्या कॉम्पिटिशन आहे. इतकं त्या मुलांना बर्डन होतं ना, मला तरी असं वाटतं की आम्ही शाळेत असताना आम्हाला अशा कुठल्या बाहेरच्या परीक्षा इतक्या कंपल्सरी नव्हत्या, पण मग तुम्ही जर नाही केलं मुलांचं तर मुलं मागे राहतील. तर ते असं सगळं आहे. आणि सांगितलं तुम्हाला तब्येतीचे प्रॉब्लेम. तब्येतीचे प्रॉब्लेम म्हणजे काय होतं आहे, मला एक तर मायग्रेनचा त्रास आहे आणि मी थोडीशी वीक झाली आहे. तर वीक झाली त्यामुळे काल परत मला ताप आला आणि बॉडी पेन खूप आहे, कंबर पाय खूप दुखतात आहे. मला याची कारणं माहिती आहे, एक्झर्शन होत आहे आणि मी काहीही काळजी घेत नाही ना, खाण्यापिण्यात काळजी घेते ना आयरन कॅल्शियम घेत आहे, फिडिंग सुरू आहे, एक्झर्शन सुरू आहे. मग हे बॉडी आहे ती तर तुम्हाला कुठे ना कुठे दाखवणारच आहे. सो बघूया आता काय होत आहे. तर नवरा माझा शिव्या देतो की तुला घ्यायला पाहिजे, आणि मी विसरते लिटरली. डोळ्यासमोर जरी राहिलं ना तरी मी खूप औषधांच्या बाबतीत खूप मी झिरो आहे. सो डिलेवरीच्या तेव्हा ते सुरुवातीचे 3 महिने तर कंडिशन अशी होती, तेव्हा नवऱ्याने अगदी एक एक गोळी हातात दिली, तेव्हा मी रिकवर झाली. पण असं होऊ नाही शकत ना प्रत्येक वेळेला. ठीक आहे, चला भेटते तुम्हाला पुन्हा, ब्लॉग कनेक्टेड येतील. आज आहे शुक्रवार, लक्ष्मी मातेचा वार, माझं व्रत आहे आज. आणि मागच्याच्या मागच्याच्या मागच्या एका शुक्रवारी पण माझी तब्येत बरी नव्हती, पण ती छान करवून घेते पूजा. आणि त्याच्याशिवाय तर म्हणजे ठीक आहे, मी पूजाचा विधी पूर्ण आता शेअर नाही करणार, झालेली पूजेचे एखादा छोटासा व्हिडिओ शेअर करेन.
माय माऊली ही माझी महालक्ष्मी आली आज, तिच्या कृपेने हे सार घर उजळलं आज.
ही माझी महालक्ष्मीची कृपा आणि ही माझी महालक्ष्मी, ते धनलक्ष्मी कुंजम जे मी घरी तयार केलं आहे माझ्या समाधानासाठी. तांदळाची लक्ष्मी जी धनधान्याचं स्वरूप आहे आणि अष्टलक्ष्मी अशी माझी पूजा मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आज फक्त छोटासाच व्हिडिओ घेऊन आली आहे. कशी वाटली नक्की कळवा. एव्हरीवन, आजचा आहे शुक्रवार. आज झाली पूजा. आत्ता वाजले रात्रीचे 10:15 आणि ही आहे माझी, माहिती आहे तुम्हाला.
खूप छान करून दिलाय माझ्या वहिनीनी.
सो माझ्या भाचीचा हे आहे, सांगितलं होतं मी तुम्हाला project display बोर्डचा. तिचा हा project करता करताच मला खूप बरं वाटत नव्हतं, पण 11:30 12 वाजले होते तेव्हा मी उपास सोडला शुक्रवारचा आणि त्यानंतर माझ्या अंगात ताप भरला. पण दुसऱ्या दिवशी शनिवार होता. नवरा म्हणाला जाऊ नको शाळेत, पण किती सुट्ट्या घेणार, आपल्या तब्येतीचे इश्यू सध्या सुरू आहे, त्यामुळे शाळेत गेली. शाळेतून आल्यावर पुन्हा ताप चढला. 3 दिवस ताप होता पण त्यानंतर आला नाही, त्यामुळे डॉक्टर मग म्हणाले की टेस्ट वगैरे करण्याची गरज नाही आहे. सो हा project कसा झाला तुम्ही मला नक्की सांगा आणि मी माझ्याकडनं बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आहे. आपण काही खूप कलाकार नाही. Hello everyone, welcome to another vlog. Shri Swami Samarth. Swami तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. प्रत्येक दिवस तुमचा खूप छान जाओ, आरोग्य उत्तम राहो आणि दिवसेंदिवस तुम्ही प्रत्येक कार्यात खूप प्रगती करो, हीच प्रार्थना करून आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया. हां, गरम आहे ते. हां, सो गुरुवार आणि शुक्रवार दोन्ही दिवस मला रात्री 100च्या वर टेम्परेचर होतं. 100च्या वर असेल तरच आपण टेम्परेचर म्हणतो, 100पर्यंत ताप म्हणतच नाही. आणि बॉडी पेन खूप होत होतं. माहिती नाही का इथे नागपुरात आल्यापासून काय सुरू आहे, सारखं काहीतरी कोणाचं ना कोणाचं थोडं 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 सुरूच आहे. सो म्हणून मी आज तरी पण शाळेत गेली. रात्री काल 101 होतं, त्याच्या पण वर गेलं होतं थोडं, पण डोलो घेतली. आज शनिवार आहे, आज जाईल आता. शाळेतून आली, आराम केला थोडा, झोप झाली, पोरांना घेतलं, आता त्याला तयार करून घेते आहे. थोडासा नाश्ता केला. आज रवा आणि बेसनचा पटकन क्विक होणारा ढोकळा केला. मुलांना आवडतो, वेळ मिळत नाही मुलांसाठी. सो कसा झाला होता ढोकळा?
मस्त. मी ही माझी मोठी स्किल.
तिला बरं नव्हतं त्याच्यामुळे हिच्या पण कॉपीज आता मला कंप्लीट करून घ्यायच्या आज उद्यामध्ये. आवळा मी करू शकलो नाही कारण आम्हाला सुतूक आलं होतं आणि त्यानंतर तिथी नव्हती. सो आता 3 वर्ष अबीर अशा बुचा घालणार आहे. इथे अबीर तिच्या खेळण्यांशी खेळतो आहे आणि मी बसली आहे जवळ.
He is playing with her toys. त्याने दोन जुत्या घातली आहे.
मुलांना हेच हवं असतं की आई वडील जवळ असावे. आणि इथे अबीर हे आहे.
Good morning all. Today is Sunday आणि इकडे अबीर, हा अबीर आणि त्याची दीदी यांचं चाललं आहे ब्रश.
हॅलो.
आणि अभिज्ञाची आली आहे मावशी. सो मावशीसोबत ते तिघं ब्रश करत होते. कॅमेरा ती कॅमेरा शाय आहे जरा, पण
गेली बाथरूममध्ये. आई गेली बाथरूममध्ये.
ती आली आहे काल. आता मी बरी आहे पहिल्यापेक्षा. आज थोडं बरं वाटतंय, म्हणजे काल टेम्परेचर नव्हतं. See dark circle and all. हा सौरभ आज बरेच दिवसांनी दोघं एका दिवशी सुट्टीचं घरी आहे. बघू आमची सुट्टी काय हे होते, सगळी सुट्टी कशी जाते आमचं आम्हाला माहितीच आहे.
मावशी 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 घे काय मावशी तोंड.
सो स्टे कनेक्ट.
याला ब्रश दे ग.
अगं काही नाही करत आहे मी. संडे स्पेशल आज बाबा घरी मिळाला आहे. सो अबीर करतोय बाबासोबत मस्ती आणि अभिज्ञा हळा. सो असा काहीचा शुक्रवार, शनिवार, रविवार असा ब्लॉग टाकते आहे. इथे आम्ही चौघंजणं, आम्ही दोघं आणि आमची दोन मुलं असं छोटीशी गंमत करत होतो. तो हा व्हिडिओ खूप काही छान आनंदी असं एकदमच काही लाईफमध्ये रोज रोज काही नसतं, त्यामुळे जे चाललं आहे सध्या व्हायरल चाललं आहे ते व्हायरलच तुमच्यासोबत शेअर केलं जात आहे. पण स्वामी प्रत्येकाला चांगल्या आनंदाच्या बातम्या एकमेकांना शेअर करण्याची ताकद देवो आणि असाच आनंद प्रत्येकाला देवो ही प्रार्थना करून आजचा ब्लॉग इथेच थांबवू.